दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबई नाका police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला बेड्या ठोकत तब्बल 1,40,000 रुपये किमतीचा 4 मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. 30 नोव्हेंबर रोजी फिर्यादी शिवराज शिरसाट यांनी त्यांच्या काळ्या रंगाच्या बजाज पल्सर 220 सीसी मोटरसायकल क्रमांक MH 15 FJ 4277 चोरी झाल्याची तक्रार मुंबई नाका police ठाण्यात दाखल केली होती. या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शोध पथक पेट्रोलिंगवर असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की चोरीस गेलेली मोटरसायकल विक्रीसाठी फाळके रोड भंगार बाजार परिसरात आणली जाणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर गुन्हे शोध पथकाने सापळा रचला आणि संशयित इसम विना नंबर पल्सरवर येत असल्याचं दिसताच त्याचा पाठलाग करत त्याला अटक करण्यात आली. चौकशीत त्याने आपले नाव तौफिक हसन शहा, वय 18 वर्ष, राहणार भारतनगर, Nashik असे सांगितले. प्राथमिक चौकशीत त्याने पल्सर मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपासात त्याने आणखी 3 मोटरसायकली चोरी केल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या ताब्यातून एकूण 4 मोटरसायकली जप्त केल्या असून त्यांची किंमत 1,40,000 रुपये इतकी आहे. जप्त मोटरसायकलीमध्ये Pulsar 220, Honda Unicorn, Honda Shine आणि होंडा पॅशन प्लस यांचा समावेश आहे. यापैकी 2 प्रकरणांचा तपास सुरू असून 2 गुन्हे अनुक्रमे मुंबई नाका आणि आडगाव police ठाण्यात नोंद आहेत.
मुंबई नाका police स्टेशनला परवा मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. पल्सर मोटरसायकल चोरी गेली होती. त्याचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे PSI Samad बेग आणि police अंमलदार गणेश बोरनारे आणि आकाश सोनवणे यांना माहिती मिळाली की हा मोटरसायकल चोरी करणारा चोरटा आपल्या परिसरात येणार आहे. त्यांनी सापळा लावून त्याला पकडले असता त्याच्या ताब्यात जी मोटरसायकल मिळाली त्या मोटरसायकलबाबत मुंबई नाका police स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल आहे. तसंच त्याला पुन्हा त्याने आणखी कुठे चोऱ्या केल्या याबाबत विचारपूस करता त्याच्याकडून आणखी 3 मोटरसायकली आम्ही जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये एक मोटरसायकलबाबत आडगाव police स्टेशनला गुन्हा दाखल आहे आपल्या Nashik शहरात. दुसरे 2 मोटरसायकलचे डिटेल्स अद्याप मिळाले नाही आणि ते कुठून चोरले त्याबाबत तो अजून सांगत नाही. तर त्याला आम्ही आज माननीय न्यायालयात हजर करून त्याची police कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करीत आहोत. आणखी चोरीचे गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे. पुढचं अपडेट आम्ही आणखी police कस्टडीच्या तपासानंतर आपल्याला देऊ.
गुन्हे आहे का त्याचे?
हो, हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याचं नाव आहे तौफिक हसन शहा. हा आपल्या आक्सा मस्जिद समोर राहतो भारतनगरला. तर ते चोरीची त्याला यापूर्वी सवयीचा आहे तो आणि त्याने आणखी त्याला साथीदार आहेत का याबाबत पण तपास करायचा आहे. आणि आणखी काही गाड्या विकल्या नाही त्यांनी, या गाड्या त्याच्याजवळच आहेत आणि त्याचे आणखी साथीदार आहेत का ते आपल्याला शोध घेणं चालू आहे.
सर, कुठं विकले होते यांनी गाडी?
मुंबई नाका पोलिसांनी केलेल्या तात्काळ कारवाईमुळे परिसरात Nashik पोलिसांचे कौतुक होत आहे. ही धडक कामगिरी police आयुक्त Nashik शहर संदीप कर्णिक, परिमंडळ 1च्या police उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक police आयुक्त सुधाकर सुरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वरिष्ठ police निरीक्षक विश्वास पाटील आणि सहाय्यक police निरीक्षक गुन्हे शाखा सुधीर पाटील यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक समद बेग यांच्यासह संपूर्ण पथकाने ही बेधडक कारवाई केली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.